अश्विनीने फोन केला होता सकाळी, येते म्हणली, अजून ना फोन लागाना.
पप्पा.
आली आली आली. एवढी लेट कस काय झाली?
अहो, रिक्षा भेटत नव्हती.
भेटली का मग?
आणि पोरी कुठे आहेत? हा, भेटले ना.
आहेत ना. अश्विनी, हे काय?
कशी आहे ताई?
कशा आहे बाळा? मी मस्त आहे.
कधी आली?
आत्ता जस्टच. आणि अर्जू कुठे गेले?
हा ना. ती वय, ती गेली तिकडे मैत्रिणीकडे साडी घालायला.
हा हा का?
हा.
ड्रेस छान घातलाय.
हा, ते आज पाहुणे येणार आहे ना.
काजल, ते आण ना सतरंजन टाकायला.
बरं ऐका, तरंजा वगैरे टाकून घ्या, पाहुणे येतच आहेत.
हा, आणते.
कसं आहे आता, ती घरापसलीच आहेत.
हा.
आणि पप्पा ऐका, ते माझ्या शेजारचे आहेत आणि मुलगा आपल्याला असा शोधून हे भेटणार नाही अर्चनासाठी.
हा. नाही, आता तो म्हणल्यामुळं चांगलाच असणार आहे ना मुलगा.
हा, माझ्या पाठीमागच राहतात, त्यामुळे म्हणते आता सध्या त्यांच्यात ना टमॅटो आहे, माळवं, कोथिंबीर, कुठं ताईला जायची गरज नाही आणि शेतीत ही लावणार नाही तिला.
हा, प्रगतशील शेती.
हो, त्यामुळं ना व्यवस्थित त्यांची सोय करा. येतेच आहे. मला कसं ना, मी त्यांच्या बरोबर झाले असते, पण मला बरोबर वाटलं नाही ना.
हा,
हा.
हा,
तसं तू फोनवर पण सांगितलंच होतं ना.
दर बरं, हे टाकून घेऊ येते.
सांगितलं होतं, पण त्यांच्या बरोबर यायला बरोबर नाही ना वाटत.
हा, ते आहे म्हणा.
हा
दर व्यवस्थित.
हा, भरपूर येणार आहेत माणसं. असं वरती वड ना, वरती वड ना.
हा का?
असं भीतील चिकटून घे जरा. हा, बस बस.
आणि जेवणाची वगैरे काही तयारी नको, मलाही शेतात काम आहे नाही का.
नाही ना, दगडी पोहे घालते ना भिजत मी.
काहीच नको, ते फक्त चहा पिऊन जाणार आहेत आणि सर्व जेवण वगैरे केले, फक्त त्यांना मुलीला बघायचंय.
दगडी पोहे कोणती क्वालिटी आहे तुझी?
अहो बाप्पा, ते नाही का माग तेव्हा आणून ठेवलं ते मामानी.
हा हा, ते कोकणातून आणलेली.
हा.
बर.
हा, ते भाऊ चांगलं बनवते काजला, हुशार आहे.
हा.
आणि ही जही आपण उरकून टाकू वाटलंच तर ना तिच्याच
चालेल ना.
आणि ते आता भिजायचे नाही, जाऊ दे.
धीरेला देऊ. हा, आणि शांत बसायचा, फोनवर त्यांच्या एक जास्त बोलायचं नाही, काय नाही, व्यवस्थित बसायचं, कळलं का?
हा.
हा, नाहीतर म्हणतेली या पोरीच्या हातात थांब एक सेकंड, थांब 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 थांब, फोन.
मला थोडी पाहुणे येणार आहे पाहुणे.
अरे बापरे, कट झाला. हॅलो, हा मी पोहोचले आताच. आले का? अच्छा अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे, या. हो, गावामध्ये आले का कॉल करा. हो आहे सर, ठीक आहे, या. आले.
त्या पाहुण्याचा फोन होता का?
आणि किती जण आलेत? 8-9 जण आलेत.
बापरे, एवढे?
हा, पण चहा बनव, चांगला बनव. पप्पा तुम्ही जास्त काय बोलू नका, मुलगा हाल हा होल हो सर्व आज आपण ओके करून टाकू, सुपारी
चालेल ना.
मी एक काम करते,
वगैरे फोडू.
हा.
मी ना ताईला बोलून आणते.
आणि ताई कुठे?
साडी घालायला गेली ना मैत्रिणीकडं, ते तू फोन केला होता वाज.
अरे कशाला साडी घालायची, मी सांगितलं होतं तिला साडी नेसता येत नाही, शेतातलं काम येत नाही.
पण तिला जर न्यासता येत नाही, पण तिच्या मैत्रिणीला न्यासवता येते ना.
बरं ठीक आहे, असू दे, तू जा त्यांना घेऊन ये.
येऊ घेऊन.
हा यायचं जा.
पप्पा, मी एक बोलू का तुम्हाला?
हम्म. हा.
त्या मुलाला ना 7-8 एकर जमीन आहे काय. आणि पप्पा ऐका, तुम्ही जास्त काही चौकशी करत बसू नका.
हा.
सर्व काही मी चौकशी केलेली आहे काय.
चाल, तू म्हणशील तसं, मी काय जादा बोलतच नाही मी.
हा, मी काय माझ्या बहिणीचं वाईट करणार आहे का?
हा.
नाही ना? हा, येतेलच आता.
नाही. हा.
चालते, मी आवरते, अर्चना येईल, मग अर्चनाशी बोलू आपण. हं?
चालेल, मी बघतो वाटतो वर त्यांची बसून.
हो हो, इथेच बसा, इथेच बसा.
हा. कवाशिक येतात काय माहित. आता वातावरण झालंय पावसाचं तयार, मोठीचं चांगलं झालंय. आता मोठीनीच अर्चनाला बघितली सोयरीक, बायको तर काय गेली, पोरी लहान होत्या तशाच. मी कशा कशा लहानच्या मोठ्या केल्या मलाच माहिती आहे. आणि अर्चनाचं झाल्याच्या नंतर आहे काजलचा नंबर आहे. मी आहे तोपर्यंत तिघींचे झाले ना, माझ्या मनाला जरा बरं वाटन आणि बायकोला वर चांगलं वाटन मग.
बापरे, फार उशीर तर नाही ना झाला मला? नाही तर तो नवर देऊन येऊन बसायचं. एक तर ती साडी सांभाळली जात नाही.
हे दिदे, किती टाइम ग?
हे काजी बरं झालं, एवढं पदर दे ग.
धर.
कसं सांभाळू त्याला कळतच नाही.
ऐक ना.
हम्म.
अगं ताई आली घरी.
ताई आली?
हा.
नवरदेव पण आला का?
नाही ग अजून ते नाही आले, ते येऊच राहिले म्हणे नंतर, म्हणजे लगेच पाठीमागून येणारच आहे. पण मग तू चल ना पहिले घरी.
हा, येतच होते मी. अगं ही साडी ना ग एवढी कडक आहे का ती नेसायलाच लई त्रास झाला मला.
मग एवढा एवढा टाइम लागतो का त्याला?
कस दिसते?
तशी तू दिसायला चांगलीच आहे म्हणा.
साडी कशी दिसते?
साडी का? साडी चांगली दिसती.
मग आपण फोटो बिटो काढू. हा.
हे चल, खरंच काढायचे का?
ताईच्या फोन मध्ये काढू. आता नाही, तिकडे आपल्या इकडे काढू.
आपल्या इकडे काढायचे वे.
हा, आधी ताईला भेटू, चल.
पण चल लवकर.
हा, चल.
मी काय म्हणते ऐक ना.
हं?
अगं ते पाहुणे आल्यावर त्याला काही खायला द्यावं लागेल ना गं? कणीस कणीस तर चहा पाणी द्यावं.
हा. ताई बनवल ना.
ताई मला सांगू राहील म्हणे त्यांना चहा पाणी तू कर म्हणे.
बरं मी करते बाई.
मी नाही करणार, तुला पाहिलं पाहुणे येणार मला थोडी.
बरं मी करते, चाल.
आज आहे ना अक्षाला त्या बाया आल्या आहेत तांबाटे बांधायला, त्याला देतो तिकडं काढून, मग त्यो नादी लागान, त्यो काय लवकर इकडे यायचा नाही मग.
पप्पा कस दिसते?
आले का? छान.
मस्त आहे ना?
हा, तुला नव्हते नेसता
मम्मीची
पप्पा माकडावाणी.
येत.
पाहिली का कशी बोलते ही मला?
ती काय लहानपणापासून तशीच आहे.
मेंटल आहे, तिला अक्कल नाही.
हा, लाडाने येडी झाली ती. चांगली आहे.
मम्मीच्या लग्नाची साडी काढली, मस्त आहे ना?
हा.
ताई कुठे?
आहे ना आते, आवाज दे.
ताई, ताई.
वा वा वा, नवरी एकदम छान दिसते, मस्त.
हा ना, मला फोटो बिटो काढायचे.
बाई, माझीच नजर लागेल. फोटो काढायचे का?
मला तू हा, तुझा फोन दे फोटो काढायला.
बरं ऐक, नंतर
आम्ही हा
मी काढीन फोटो.
काय म्हणते बोल.
पप्पा, ह्यांचं फोटोच काय चाललंय?
हा. काढू दे काढू दे, तर टाइम येतो.
हा बरं, काढून घ्या फोटो.
अगं मग दोन चार काढून घेतो साडी घालेली तर.
आता ती कधीच्या नावात साडी निघली नेसली, त्याच्यामुळे तिला काढायचं असं.
काढू काढू. काढ. तुम्ही वरावा, मी काढते फोटो आपल्या दोघींचे.
नाही नाही, इथं नाही काढायचं मला फोटो, मला आपल्या गार्डन मध्ये जायचं फोटो काढायला.
हा का?
हा.
बरं ऐक, आता नवरदेव येणार आहेत, ये लागलेत.
हा
कसं राहायचं, कसं व्यवस्थित, सर्व माझ्यावरती सोपवून दे, कळलं का?
हा, मी लगेच जाते, फोटो काढते, लगेच येते.
हो. हा ठीक आहे, या.
हा चल ग चल.
लवकर या.
कशा करते तू ही लहान असले ग?
जाऊन दे.
हा?
आहेत लहान तोवर, आता एकदा लग्न झाल्यावर मग काय भेटणार आहे त्यांना असं टाइमपास करायला.
पण अर्चना खुश होत्या आणि साडीत किती सुंदर दिसते ती.
हा. साडीच चांगली दिसते.
बघा कशा फोटो काढते.
हम्म.
बरं पप्पा, मी चहा टाकले.
हा, मी बघतो वाटतो.
मामा,
हा.
काय झालंय? कोण येणार आहे काय?
तुला काय सांगितलं होतं मी?
काय?
तिकडे तांबाटे बांधतेत बाया तिकडे, ते बघ, इकडे येऊ नको लवकर म्हणून.
जाऊन आलो ना तिकडं. हे काय मग?
तुला बोलावलं नव्हतं ना, मी आलो असतो ना बोलायला तुला.
मग आता घरी यावं नाही होय? भुका लागत नाही का काय?
डबा तिथं आला असता तुला भुका लागायला.
पण ही कसली तयारी चालू आहे?
हा?
तयारी.
कुठे तयारी?
हे काय मग चटाई अडचण करून बसले ते गोंगडे?
बसलोय आपला हवाला निवान.
हा का?
हा.
वास तर लय भारी येतोय. काय बनवलंय?
बस काय रोजचाच स्वयंपाक आहे आणि काय बनवलं म्हणजे काय आज काय वेगळं आहे का?
रोजचं स्वयंपाक मग रोज असा वास येत नाही ना. हा? मी करतो जरा आराम, मग तू जाऊन ये ते टमाट्याकडे, ते बायांकडे.
तू जाय म्हणजे तुला मी काम सांगायचे का तो मला सांगायचे?
मग आता थोडा आराम करतो ना, एवढं टाकलंय ते हे वांगडे.
मग तिकडे झाडाखाली आराम करायचा.
तुझं असं आहे मामा, तुम्हाला ना घरी थांबून देत नाही. आज काय झालं का नुसतंच पळितोय मला.
तुला मी देतो काजल संग डबा पाठवून देईन, जा तिकडं.
नको, आरती संग पाठव दाबा.
आरचीचं दुखात आहे आज.
काय दुखत? कुठे आहे ती? कुठे आहे?
तू बस खाली.
काय दुखत आहे?
तुला काय काळजी एवढी?
मग आता मग तुमचं जावई नाही होय मी मधला?
हा.
मग काळजी म्हणजे मी नाही करणार कोण करणार?
कोण म्हणलं मधला?
मग आणि तुम्ही नव्हते म्हणत होय?
कवा?
कावा. बरं जाऊ द्या, मी येतो ते टमाट्याकडे जाऊन. आणि आरची संग डबा पाठवा, ते काजल सांगा नका पाठवू, ती येडी, तिला कळत नाही काही. जाऊ का?
आम्ही पाठवतो, जातो.
हा, आरची संगत पाठवा.
आम्ही बोलावल्याशिवाय यायचं नाही.
ना मग डबा डबा पाठवून द्या, मी काय लिहू?
हा.
आम्ही तिकडेच गप्पा मारीत बसू. जाऊ का?
हा जा. काम ना धाम काही सांगितलं नाही, नुसतं घरी पळातो. तर कामावर ध्यान ठेवत जा.
आला का?
हा.
हे मी आवडेल ना त्यांना?
आवडशील ग, भारी दिसते. दीदी, मी काय म्हणते, तुझं हे झालं का मग माझं पण ही साडी आली मी.
हं? कशाला?
मला पाहिलं पाहुणे आले हो.
हीच कशाला घालते, दुसरी घाल. बरं काढ आता फोटो काढ मस्त.
का ग दीदी? तुला का नुसती माझ्याकडे नुसतं काम करून घेते काही पण.
फोटो काढ तू. हाय तवर कर.
पोचते ना चांगलं चांगलं.
मला नाही ना येत पोच देता, तू सांग ना.
तायडे तुम्हाला सोडून जाशील का ग?
नाही, मी येईन ना भेटायला तुला.
मग हा ना, मग एकटी राहील ना तो.
तू आता दुखत होत ना?
कोणाचं? कधी?
तुझं.
केव्हा?
आता मामा म्हणला मला दुखत आहे तिचं म्हणून.
हे?
हा आई ग, लय दुखू राहिलं.
हा, दुखू राहिले. साडी कोण नेसली?
ते आपलं
साडीवर दुखत नाही साडी घातल्यावर.
ते आपलं नाही का, डॉक्टर बोलले साडी घाल, ड्रेस नको घालू.
का म्हण?
ड्रेस जास्त फिट राहतो ना, साडीत मोकळं मोकळं वाटतंय.
अहं.
हा का?
हा.
आणि लय खुश खुश दिसू राहिली.
नाही.
मग माणसाने दुखीच राहावं का?
मग दुखत आहे म्हणलं दुखी राहा, थोडं तोंड पाडलेलं दिसा.
हा.
पडेल होते इतक्या वेळ, पण फोटो काढल्यावर ते चांगलं झालं.
फोटो फोटो
एवढं बास का?
काय
तोंड.
तोंड
यार, कुठं जायचं का आपल्याला दोघांना?
हाडे तुझ्यासोबत मी मा अख्ख्या आयुष्यात येणार नाही.
मग का बरं?
हे तू घे ग फोटो.
एवढा वाईट आहे काय ते? बंद करते फोटो, माझ्या बायकोच फोटो नाही काढायचे.
काय?
मग
कोणाची बायको केव्हा झाली? काय पण नको बोलत जाऊ.
ए, ती माझी ताई आहे, ती बायको नाही ती.
अगं बस. आता मी नाही माझी लाडकी.
कधी?
मग कधी म्हणजे आहे ना आता.
हे बाय अक्षा, तुला मी आता खरं खरं काय ते सांगते.
वय तिकडं.
काय?
तू मला असं बायको बायको म्हणत जाऊ नको, मला ना लय राग येतो तुझा.
अगं बस, लहानपणापासून म्हणतय.
मग आता मोठं झालंय आम्ही.
मग आता लग्न करायचा वेळ झाली.
का बरं?
मग तू जाय कर ना, तुझ्या गावाला बी जात नाही, इथं आमची इथं पडून ये.
काय पडू नये म्हणजे? हा, एक कोणत्या एक भाचा आहे मी.
मग जा ना तो मम्मी पप्पाकडं, आमच्या इथं काय आहे?
नाही नाही, इथं काय म्हणजे इथं माझी बायको आहे, बायको घेऊनच जाणार ना मी.
कोणाची बायको?
कधी लग्न केलं तो?
नाही.
कधी झालं?
आता दे ना मामा लावून.
या ना अपेक्षा ठेवू नको. आणि खरं खरं सांगायचं तर आज मला सोयरीक बघायला येणार आहे.
काय?
हा, मुलगा बघायला येतोय, मस्त आहे नवरा, मी बघितलाय, माझ्या ताईने दाखवला होता.
मुलगा बघायला येतोय?
हम्म.
गोरा पण आहे म्हणे.
आणि मला का म्हणे सांगितलं मामाने?
तुला काय सांगतील?
तो आमच्या घरातला नाही.
म्हणजे मला नाही विचारता कारभार करतात काय?
तू
कसला कारभार?
मग
काय हे काय?
कसला कारभार?
या असे
म्हणजे आयुष्य माझं, मी लग्न करायचं का नाही हे माझा निर्णय, तू कोण घेणार?
अगं पण हा काय आपल्या घरचा मेंबर आहे का? याला कशाला सांगायचं?
मूर्ख कोणीकडचा. हो बाजू, मला जरा फोटो काढ ग.
नाही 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 नाही, बघतो कसा मुलगा येतो ना, बघतोच मी आता.
ताई चांगली उभी राह ग.
हो, अरे जा रे जा, तू किती वाट बघ. गेला का गा?
हा दिला.
नास का मेला. मला ना याच्याशी लग्नच नाही करायचं ग. दलिंदर कसं दिसत.
मला तर बिलकुल नाही आवडत ग बाई, नुसतं बोलतोय गावठी बोलतोय ग.
गावठीच जाऊ दे ग, सोड. मलाच अक्कल नव्हती, मी लहानपणी जर तवा जर चांगली वागली असं याच्या.
का ग दिदे, तो जर माझा आजी झाला अक्षा तर मला किती मारीन, आताच किती मारितो.
नाही नाही, मला लग्न नाही करायचं त्याच्या संग, काही बी नको विचार करू. पाहुणे उरायला वाटतं. चल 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 चल.
काय अजून कसे येणार काय नाही. आला आला आला. हॅलो, हा गेट उघडा, गेट मधून सरळ या वरती तोंड करून. हा हा, लगेच तुम्हाला घर दिसा ना आपलं. बरं बरं, हा मी पोरच्यातच बसलेलो आहे. हा या या या. आली दादा.
काय लावलंय हे?
कुठे?
काय लावलंय? चाललंय ते काय चाललंय?
कुठे काय चाललंय?
काय चाललंय म्हणजे? मला नुसतं फसवायचं काम चाललंय का?
काय बसावलं तुला?
काय फसवलं म्हणजे?
तू आता काम करायलाच आहे ना आपलं शेतीतलं.
हा, मी सालानीच ठेवलंय ना मला लहानपणापासून, नुसतं काम कर काम कर काम करू करू मरतो मी इथं, आहे ना?
मग आता लहानपणापासून तुला सांभाळतोय म्हणल्यावर तो काम करायचं कामच आहे.
का कोणत्या आशेने काम करतो मी?
मला काय माहित तू कोणत्या आशेने काम करतो.
हा, तीन तीन पोरी येत. हा, मला काय त्या अर्चनानंतर माझं लग्न लावून देणार आहे का नाही?
कस काय?
कस काय म्हणजे लहानपणी आम्ही खेळत नव्हतो का भांडे गुंड्यात नवरा बायको नवरा बायको?
मग लहानपणी तुम्ही खेळत होते म्हणून काय असं सांगितलं होतं का तुला ते संलग्न लावून देईन?
हा मग बा बा.
ए अक्षय, काय बोंबलाय लागलाय?
म्हणजे ही बी आली होय, म्हणजे तुम्ही मला सोडून सगळी तयारी करून बसले, म्हणजे मला ना तुम्ही आंध्रात ठेवले होय.
शांत बस. ह्याला पप्पा काय सांगितलं नाही का तुम्ही?
काय सांगितलं ना म्हणजे मला मामाने काही सांगितलेलं नाही आणि मी होऊन देणार नाही सोयरीक बिरीक अजिबात काय काय होऊन देणार नाही मी.
कमून
तू जास्त बोल नको, पाहुणे यायला लागले, शांत बस.
गबस. कोणी आणली सोयरीक?
हा, मी आणले.
आधी ना तोंडातले
हा
कुणी चालली?
शब्द मोकळे काढ.
मी आणले.
हा का मी नव्हतो की इथं?
तू नव्हतं म्हणजे?
हा मग मला मामा काय म्हणत होता, पोरी संग अर्चना संग लग्न लावून देतो.
काय गब्बस सरपंच आले.
काय भांडण चाललंय?
काय काय मग मला न सांगता.
नमस्कार.
कसं आहे सरपंच?
व्यवस्थित आहे. हे फुलं बिलं भरपूर, हं? गावरान गुलाब लावलाय तुम्ही.
हा, हे काय हे पोरींनीच लावले.
हे आवाज ऐकून आलोय, काय भांडण चाललंय?
हे अश्विनीने ना अर्चनाला एक सोयरीक बघितली.
बर,
आता याला काही म्हणलं नव्हतं, तेव्हा म्हणतोय मला लग्न करायचं अर्चना संग, आलाय लागलाय आरडायला.
पण
भाता आहे ना तुमचं?
हा
तो आहे ना तिच्या पायासारखं पण नाही.
काजल, असं कोणाला नाव ठेवायचं नसतं कधी, माहितीये का? हा, तो मारतो म्हणून काय तू नाव ठेवते काय त्याला?
तुला मारे तुम्हाला.
असं नाकासारखा नाही आणि पायासारखा नाही, कामं करून घ्यायला शेतीमध्ये गोड लागतंय, एवढ्या वर्षापासून तुमच्याकडे काम करतोय. हा, मग देऊन टाका ना पोरगी एखादी.
काम म्हणजे आता ते काय ते राहतच नाही तिकडं,
अहो सरपंच,
हा,
आई बापाकडे राहतच नाही ते, आपल्याकडे जे लहानपणापासून.
मग बरोबर आहे, मग पोरगी द्यायचं तुमचं काम आहे ना.
आणि
एक तर पोरगी मिळत नाही, माहिती आहे का?
पोरगी द्यायचा असं त्याला विषय झालाच नव्हता आपला.
झाला नव्हता, मग काय फुकट काम करून घेताय?
नाही ना, मग आता कामाला ते
आणि मग त्याच्या लग्नात काय मामा आहे ना तुम्ही चांगली,
मग त्याचं लग्न करणारच आहेत ना आपण.
कधी करणार आहे पोरगी?
सरपंच ऐका, ही लहानपणी खेळत होत्या.
हा, हम्म
हा, ती गोष्ट वेगळी होती. मग लहानपणी ह्या दोघांचं लग्न लावलं होतं.
हम्म हम्म
हा हाच धरून बसणार आहे का आता सांगा?
लग्न लावलेलं आहे तुम्ही लहानपणी?
हा, लहानपणी म्हणजे ते भांडी कोणी.
लहानपणी म्हणजे ते खेळता खेळता ते.
नाही नाही, लहानपणी कुठं लग्न, वयात आल्यावर लग्न लावायचं असतं.
हा, मग तो धरून बसलाय, त्याला कळत नाही का?
ते काय जुना काळ आहे काय आता? लहानपणी लग्न लावलं होतं.
नाही लहान.
लग्न दोघंही साधण्याने येत आता, आलं का लक्षात? दोघांचं कोणती आवडते तुला?
मला हे अर्चना.
हा, अर्चना आवडते ना?
हा
काय अडचण काय आहे? अक्षय, कोणती आवडते तुला?
मला हे अर्चना
पण मला नाही आवडत ना.
अर्चना ना आवडत नाही, पण जाऊ दे ना बाई, दुसरं कोण पुरी नाही देणार सध्या, पुरी मिळत नाही.
आपण मला नाही आवडत तो.
नाही आवडत का? ते पाहुणे येऊ राहिलेत ना, त्याला गेटच्या बाहेरच काढतो
अहो
अरे
तुम्ही.
अरे येऊन दे येऊन दे.
अरे
अक्षय,
गेला हे असा येड्यावानी करतोय.
अक्षय,
तुला आवडत नाही? नाही, आता मुलींच्या मनावर आहे म्हणायला, आवडत नाही तो भाग वेगळा आहे.
हा.
सॉरी, गेलास तो खरं बाबा.
हा,
त्याचं ना पाच मिनिटं जमत नाही.
कस काय करायचं?
जाऊ दे.
आता ते आपल्या इथं असला ना हे कंटिन्यू भांडणच करते.
तसं नाही सरपंच, मी सांगू का, म्हणजे आवडायचा विषय नाही, पण मी त्याला ना लहानपणापासून राखी बांधत आले आणि मग मी कसं असं त्या संग लग्न करू?
काय असं असतं का?
बर, ते जाऊ द्या सरपंच.
हा.
जे तुम्ही म्हणताय ते मला मान्य आहे.
हा.
होय अर्चो?
तिला मान्य, मुलीला मान्य पाहिजे. मला काय म्हणायचं, तुझी काय अडचण आहे का बाई?
काही नाही, जसं माझे पप्पा म्हणून तसं.
पप्पा म्हणतील तसं, पण तुलाही मान्य पाहिजे ना. तुला मुलीच्या मनावर असतं ना. तुला खरोखर नाही आवडत का तो?
नाही.
हा.
ठीक आहे, घेईन मी ऍडजस्ट करून.
नाही नाही, ऍडजस्ट नको, मग नको, मग ते
ऍडजस्ट करू.
काय ऍडजस्ट करून म्हणल्यावर परत मध्ये व्हायचे घोटाळे.
संसार नाही होत. ऍडजस्ट करून नाही. तुला आवडतोय का मनापासून? काय भानगड काय आहे तुझी नेमकं खरं सांग.
खरं खरं सांगू का?
हा.
ते आहे ना दीदीला आवडतो, पण तो कधी कधी असं येड्यावानी करतो ना, भांडणं करतो ना, त्याच्यामुळे आमचंच पटत नाही त्याच्या संग.
हा. हा. अरे पण नात्यातलं आहे, आपातलं आहे, आलं का लक्षात? चांगलं राहील. तुझं काय मत आहे?
बरं मी काय म्हणते पप्पा, जाऊ द्या, जी सोयरी किती ना त्यांना नाही म्हणून द्या.
हा.
राहील आपल्या हाताखाली गडी म्हणून जाऊ द्या, मी नाही जाणार कुठं मग.
किती चांगलं झालं बरं.
ते काय ते काय गेटवर गेल्याच आता ते काय इकडे येऊन देणार आहे का त्यांना?
हा.
त्याला मी जाऊन सांगते मी तयार आहे लग्नाला.
पण त्याला सांग, लग्न झालं मला मारायचं नाही, लय मारितो.
बर.
बर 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 बर.
खोड्या करते म्हणून मारतो. मध्ये बोल.
चालायचं चालू राहतं लहानपण मोठं आता सज्ञान झाले तुम्ही सगळे. हा, तुला बघू एखादा नवरदेव चांगला. आलं का लक्षात? हा, भारी काम झालं गाडी मी आल्यामुळं. हा, चांगलं झालं.
हा. सरपंच सरपंच आल्यामुळं आता सोय लागला सोय.
त्याला आवाज, ए अक्षय इकडे चल लवकर.
काय बाई, मी सांगते काय सांगायचं ते.
काय रे?
यायचं नाही परत.
अरे बापरे,
उसकले का?
हा मग.
इकडे.
हा, काय काय झालं आता?
तुला आवडते मी?
मग मी लहानपणापासून काय म्हणतो, मला तूच आवडते आणि तुझ्या संगत लग्न करणार आहे.
नाही आवडते ना?
आवडते मामा ही.
हे नाही ही.
नाही ही.
कोणची?
ही.
बर ही.
अरे ठरलंय तुझं, मी आलो म्हणून बरं झालंय. हा, मामी तयार झाली, मामाही तयार झालाय तुझा. हा, अरे ठरलंय तुझं लग्न अर्चना बरोबर. हा, ते काय तिच्या मोठ्या बहिणीने कबूल झाली ती, मामाही तयार झालीत.
हो अर्चू, सर्व आम्ही ठरवलंय आणि अक्षय तुझ्या मनासारखं होतंय.
आलं का लक्षात?
तिकडच्या शहरीचं मी बघून घेईन.
हा, ती सांगेल त्या पाहुण्यांना काय सांगायचं. दिले का पाहुणे आखून ती?
हा, लगेच हाकलून दिले गेटच्या बाहेर.
बरं झालं. आता लोकांना सांग हा की सरपंचांनी जमवली माझी सोयरीक.
हा हा हा, सगळ्यांना सांगतो.
हा हा
पण माझे काटे आमचं सगळं शेतलं तुला करावं लागल ना, बापाला परत काही बोलायचं नाही.
काय?
हा
मीच करतोय ना.
हा, तोच करतोय, कोण करतोय?
मग ते आता त्याला आता घर जावईच करून घेऊ.
बस
हा, इथून पुढे बी तुलाच करावं लागल.
हा.
मग तू इथंच किती कल्याण झालं उलट तुझं.
हा
हा,
मग
आणि
मग मला पण असंच घर जावई पाहिजे.
आणि बर का मामा, लगेच तयारी करू आपण, मुहूर्त काढू.
हा.
चला मुहूर्त काढून लगेच उरकून टाकू.
तशी बी ही पोरगी लाडकीची मग आता जवळच राहील.
हा, आणि ही लाडकी नाही का?
असं जावई म्हणलं तर. नाही आहे पण त्यांच्यात.
तिला चाबरी.
हा.
चाबरी का? तिला मी सोयरी बघतो. जाऊ दे, चला
लहान आहे.
हा.
लगेच मुहूर्त काढायला जाऊ आम्ही. हे चाललो आम्ही मुहूर्त काढायला. हा चला.
आता केलेले पोहे खा आपण.
हे बघ, हे अशी कर, याच्यामुळे मार खाती.
तू भाषा.
चल मला ना तुझ्या हातचा चहा पाज.
हा, घ्या चहा तुम्ही.
मला ना तुझ्या हातचा चहा पाज.
मायाचा चहा प्यायचा?
हा.
आता तूच मला चहा करून पाज जा.
का बरं?
मी नाही करणार. लग्न तुला करायचं ना माझ्यासोबत.
मग तुला नाही करायचं का?
मग तू नाही करणार एवढं?
करीन ना.
हा मग चाल.
हा आलंच.